जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांसाठी ₹ 2000 बँक खात्यात जमा होणार आहे आणि हा जो हप्ता आहे मित्रांनो, PM Kisan योजनेचा हा 19वा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांची नोंदणी उशिरा झाल्यामुळे त्यांच्यासाठी हा जो हप्ता आहे, समजा काही शेतकरी बांधवांची जर उशिरा नोंदणी झालेली असेल तर त्यांच्यासाठी कुणाला 16वा असेल, कुणाला 17वा असेल, कुणाला 18वा असेल. आणि आता हा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी बिहार येथून विशेष कार्यक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा वितरित करण्यात येणार आहे. आणि यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांना SMS सुद्धा पाठवण्यात आलेले आहेत. तर आता आपण जाणून घेऊया आजच्या आपल्या या महा अपडेटमध्ये. फक्त अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी असे या प्रकारचा SMS आपल्याला प्राप्त झाला असेल तर निश्चितपणे आपल्याला 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता PM Kisan योजनेचा 19वा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आणि मित्रांनो, आपणास ही माहिती जर बघायची असेल तर या लिंकद्वारे ही माहिती आपण वेबकास्टमध्ये सहभागी होऊन पाहू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, तसंच राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे त्या हप्त्याचं पण 1 मार्चपर्यंत करण्यात येणार असल्याची माहिती प्राप्त होत आहे मित्रांनो. तर यापूर्वी मित्रांनो 2 हप्ते वितरित करण्यात आलेले होते 5 ऑक्टोबरला आणि आता मित्रांनो हा 19वा हप्ता आहे शेतकरी बांधवांसाठीचा. तर म्हणजे आता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो 6वा हप्ता आहे तो 1 मार्चपर्यंत वितरित करण्यात येईल अशी शक्यता आहे मित्रांनो. पण तसं अद्याप अपडेट प्राप्त झालेलं नाही. अपडेट जर प्राप्त झालं तर निश्चितपणे माहिती दिली जाईल. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं, लाईक करा व जास्तीत जास्त माहिती शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. त्यांना येणार किंवा नाही येणार हे निश्चितपणे लक्षात येईल मित्रांनो. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.